नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, थोडंसं आता आजोबा थोडंसं म्हणता येत नाही आहे, जरा जास्तच झालेलं आहे. आजोबांना पडल्यामुळं त्रास होतोय आणि झोप आहे, थोडंसं खातायत. पण मला काय करू काही कळत नाही आहे. ससूनला घेऊन जाऊ तर तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे त्यांना सहन होणार नाही तिकडचं सगळं. आणि एक हे होणार की इन्फेक्शन, आजूबाजूला जे काही पेशंट असतात तर इन्फेक्शन होतं लवकर आणि त्यांना सहन होत नाही, मग तिथून दुसरंच काहीतरी होणार. आत्ता इथं आम्ही त्यांची काळजी घेतोय, त्यांचं सगळं करतोय. तर आज मठकर मॅडम येणार आहेत, नेहा मठकर मॅडम. तर डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं आहे की ताई मी आज आल्यावर थोडंसं अजून चेक करते आणि एक हाडांचे डॉक्टर आहेत, त्यांनाही सांगते की आजोबांचे एक्सरे वगैरे दाखवून की काय करता येईल आजोबांना, घरीच त्यांची कशी सेवा करता येईल आपल्याला. आजोबांना पण हॉस्पिटलमध्ये जायचं नाही आहे, कारण ते काही आरडत नाहीत, ओरडत नाहीत, एवढी काही पायावर त्यांच्या सूज नाही. पण त्यांना जर नाही हलवलं, त्यांना व्यवस्थित जर ठेवलं तर त्यांची हाडं जुळतील आणि ती व्यवस्थित राहतील आजोबा, असं काही डॉक्टरांकडून म्हणणं आलं मला सांगण्यात. आणि आता पडलेत, वय आहे आणि ह्याच्यावरती काहीच करता येत नाही. मला कळत नाही की मी काय करू, हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करू का घरी काळजी घेऊ, मला काहीच असं समजत नाही आहे आता सध्या. आणि जरा आश्रमातली वेगळं आहे वातावरण सगळं. तर आत्ता जाऊ, सगळ्यांना भेटू. कढीपत्ता आणला होता, धुवून ठेवला इकडं. भांडे वगैरे पडलेले आहेत, स्वयंपाक थंड आहे, स्वयंपाक करायचा आहे अजून. तर पाहुणे कोण आले तर हे दाखवते तुम्हाला मी. हे पाहुणे घेऊन बसले तर टोपल्यात एवढे आणलेत, आजी लोकांना भाजून द्यायचेत म्हणून घाटे. तर हे आलेली आहे आई, आईने आणलेले आहेत कैऱ्या. अजून काय काय आणले तू खायला? इकडून चालले मंदाई. मंदाई कुठं चालली?
खाली.
हे बघा, आमच्यात नुसतं खाली आणि वरी. आता कालपासून आबाळ आहे, तसं आमची लोक अजून खाली पळायला लागली. हे बघा, धरायला येत नाही, उतरायला येत नाही. जायचंच आहे मंदाई खाली.
हा, हवेत जरा. आतमध्ये गुजर.
आतमध्ये गुदमर होतो. तर सध्या ही काम चालू आहे आईचं आणि आई इकडं हे काम करते. मी खूप खुश आहे कारण का माझी आई आलेली आहे. आणि हे बघा, आमची मंदाई इकडं बसलेली आहे. आणि हे आहे माझं बेलाचं झाड. तर काल कोणी तोडलं आमच्याकडून मला माहिती नाही इकडून, तर हा फांटा बेलाचा तोडून टाकला. आणि हे एक झाड मी इकडं लावलेलं आहे.
खूप छान फुटले ते पण. आता माझी जरा फुलं हे झाल्याने वाटतात. ह्या झाडाला आहे ना ऊन लागतं, उन्हामुळं किती छान फुटलं हे झाड आणि कितीतरी कळ्या लागल्यात ह्या झाडाला, खूप छान. आता ऊन नाही म्हणून कशी बसले बघा. कपडे धुवून तिकडं सगळे वाळतायत आमचे कपडे, कारण आज काल आमचे खूप कपडे असतात. आजोबांचं सगळं जाग्यावर करतो ना आम्ही, त्याच्यामुळं. काय म्हणता आई? बसले खुर्चीवर बस ना माझी आई. अग बस ना. हा काय झालं खुर्चीवर?
पाय दुखतो माझी खुशी बस.
मग पोत्यावर बस, गुडघ्यावर बसू नको, उठ. तर जरा खरबूज दिले होते खायला. अरे बापरे, अरे बापरे, आता छकुली पळायला लागली का काय? राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसे आहे तुम्ही? बरे आहे का?
हा.
बरे. काय दुखाले?
हा, तसे काय नाही पाय.
पाय दुखाले?
हा.
काय नाही दुखत आता, काय नाही होत.
हा.
कमी होईल.
चांगले होतील छकुले?
हा, चांगलं होईल, बरं होईल.
बरं होईल.
तुला पाय पण चांगला होईल, काय काळजी नको करू.
माझं नाव विचारून घेतलं मला, म्हणलं तुझं नाव काय आहे बाळा,
माझी आई चांगली आहे.
हा.
आ
म्हणलं काय तर
ताई माय चांगली आहे.
चांग आपली आई चांगली आहे.
हा, आपल्याला शिक्षण आणून खाय काय.
आपली आई हा खायला देती. हा.
गोळी गोळी म्हणतात,
बस.
खाव खाव घालती आई.
जेवल्यावर गोळी गोळी.
आपल्या आई नाही घातला, हे बघ आई घालते आपल्याला.
कोण नाही, कोण नाही.
मग एवढाच बस आपल्याला.
कोण नाही.
बस तेवढं.
तसं नाही म्हणायचं. एवढं लागले तरी कसं कळतंय म्हणते मी. आ
आपला आशीर्वाद दिला आशीर्वाद.
तुम्ही आता आम्हाला काय करताय?
हा हा
आईला चांगला आशीर्वाद दिला.
मग आम्ही काय म्हणत तुम्हाला? आई म्हणत नाही तर कोणा म्हणत?
काय म्हणायचं? आई म्हणायचं. हो ग माय, मी आईच आहे तुमची.
मग
जी आई तुमची चारा आणून घालते तिला आई म्हणायचं का?
काल काय केलं? काल एक बातमी आलं पर्या
हम्म.
तिथनं आलं, इथे इथं आलं, नाही तिथं आलं.
आता पण खूप चांगले आहेत आजोबा.
उचल मला माझ्या भाच्याचं लग्न आहे माझं हे.
सगळ्या घरच्याच आठवणी येत आहेत आजोबांना, म्हणजे घरची लोक आठवतात.
आता मला काय दिसेना. कुणी नाही. मग
यांना सगळ्याला विसरलेत, मला विसरले का आजोबा?
नाही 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 ठेव.
आजोबा मी कोण आहे? मी कोण आहे? ओळखलं का मला? कोण आहे?
आई मग आई.
मला नाही, माझे ताई आहे.
ताई आहे. हे कोण आहे इथं उभारलेली?
मी.
हे तुम्हाला सांगितलं नाही आई आहे म्हणून.
<laughs> सगळे आई आहेत.
सगळ्यांना आई.
थोडी.
थुरली चुलती आहे.
सगळ्या सुनेचं नाव कलावती इथं.
थोरल्या चुलतीचं नाव कलावती होतं, म्हणून ही कलावती आहे. तर आजोबा खरंच म्हणजे आता तर खरं सांगू का, डोळ्यात असं पाणी आलं की सांगू नाही शकत. तर चांगले होतील मला खात्री आहे आणि मी चांगलं करणार. खाते थोडंफार, आम्ही सगळं लक्ष ठेवतो.
आहे.
आंघोळ घातली आता सकाळी मस्तपैकी, डायपर घातलं आम्ही, उशी दिल्यात इकडं. सूज पण नाही एवढी काही पायावर, लय सुजले असते नाहीतर पाय थोडंसं आहे सूज, थोडीशीच आहे सूज, नाहीतर बोटं गेली असती. काय ही कातड गोळा होते की ही काय नाही एवढी सूज नाही का?
आता हेच नाही, हेच नाही दुखतोय हेचपर्यंत.
हां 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 दुखतंय ना, काय करायचं आता, लागलंय ना तुम्हाला ते. तर कलावती आजी इथं खुर्चीवर बसलेली असते, कुणी पण बसलेलं असतं जवळ त्यांच्या. मंगल मावशी असते, सुशीला मावशी असते, आमची ही नानू असते. नानूने ना 2-3 पिल्लं दिले, पण नानूने ना पिल्लं काय केली माहिती नाही. नानू काय केले ग तू पिल्लं, काय केले ग तू पिल्ले बाबा, कुठं सोडून आले बाबा?
काय दाखव दाखव. काम खुललेलं चांगलं आहे.
तर आम्हा इकडं बसलेली आहे, छकुली अक्का. अक्काला काय दुखतंय आता? अक्का हात दाबते अक्का ना, बरं आहे ना?
बरं आहे. काय चांगलं आहे आपल्याला, गोळी खाल्ला पण.
हा विटामिनच्या वगैरे.
लय उशीर बसलं की पायाला मुंग्या येते ते.
मग लय उशीर बसायचं नाही, इथल्या इथं फिरायचं.
आता मी केलं ना तसं, मी पण दोन वेळा फिरते.
फिरते. छकुली लय हुशार आहे, छकुली सगळ्यात नंबर 1 आहे. तर इकडं काय चाललंय, वत्सला मावशी आहेत. झाली का कामं तुमची सगळी?
कामं झाली.
चकाचक केले बघा आमच्या सगळ्या आजी लोकांनी, मस्त. काय म्हणताय अनिता ताई, बरं आहे का?
बरे होय, बरे होय.
व्यवस्थित? वत्सला आजी गप्पा मारताय का उगाचच बसलाय?
बसले बसलाय बसले, सगळं चाललं होतं काम.
डोकं विचरा की जरा, कसं झालंय डोकं? अनिता ताई तुम्ही डोकं विचरा जरा. कुमार मॅडम काय मग, बरं आहे का?
बरं आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे सगळं?
आजोबा व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. काळजी घ्यायची आजोबांची, सगळ्यांनी काळजी घ्यायची आपण.
काळजी घे.
हा
आज एकेकाने ध्यान द्यायचं बा आजोबा.
हा, एकेकांनी ध्यान द्यायचं. तर तिकडं पण काय करतायत बघूया. नाश्ता वगैरे झालाय आता, सगळी कामं. आता काय खाली उतरत नाहीयेत हे लोक लवकर. इकडं काय, इकडं तिघी जण आहेत. मृदुला आजी वेणी घालते, मोना आई सांगते कसा जुट्टा घालायचा, भामा आजी बसून बघते. काय मृदुला आजी घातली का वेणी? पण गाऊन फाटलाय मृदुला आजी, गाऊन नको घालू तो.
नाही, हा फाटलेला नाही हा नवा.
हे बघ गळ्यापाशी फाटलाय.
हा, गळ्यापाठी हे तिकडे पिन लावावी लागते.
हा नाही नाही नाही, मोना आजीकडे दे, मोना आजी छान शिवून देईल.
बटन आहे पण ते.
नाही ते नको घालू देऊ मोना आजी.
दुसरं काय?
हा दुसरा घालायला सांगा. तर हे बघा कोकरामची आता हे काळं एक कोकरू आहे ना, ते जाणार आहे आता आज आणि हे दोनच राहणार आहेत. आता हे पण द्यायचं, कोणी आलं चांगले सांभाळणारे असतील त्यांनाच द्यायचं आपण, कारण दूधवाल्या दादांकडे दूध वगैरे भरपूर आहे सगळं, तर मग तिकडंच द्यायचं आहे आपल्याला. तर चला, आमच्या आजी लोकांची कामं चालू आहेत. कोण नटापटा करतंय, कोण काही काम करतंय, कोण काय करतंय. आमचे आजोबा शांत बसलेले आहेत. तर सगळ्यांचं चाललंय आता, झालेलं आहे सगळ्यांची कामं.
नाश्ता झाला, सगळे झालं.
सगळं झालं.